प्रहार तालुका विभाग प्रमुख जयेश बावा व दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष संजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमेश पाटील सर, साक्री तालुका उपाध्यक्ष नाना शेलार, शशिकांत अहिरराव, प्रदीप सोनवणे, युवराज मराठे, गोकुळ बेडसे, राजू भदाणे होते. तसेच पक्षप्रवेश करणाऱ्या तरुणांमध्ये महेश नांद्रे, राहुल नांद्रे, पवन राजपूत, उमेश पाटील, रवी सूळ, अतुल साळुंखे, किरण सूळ, कैलास कोळेकर, संदीप वाघमोडे, अहमद खान पठाण, कैलास गोयकर, उत्तम गोयकर तसेच महिलांमध्ये भुराबाई भदाणे, सुनंदा शेलार, अनिता अहिरे, सुक्रीबाई अहिरे, उज्ज्वला चित्ते, गजाबाई वाघमोडे त्याचबरोबर अनेक महिलांनी प्रवेश केला असून आनंद व्यक्त केला. यावेळेस जयेश बावा यांनी प्रहार जनशक्ती पक्ष हा सेवा करणारा पक्ष, जास्तीत जास्त तरुणांनी प्रहारमध्ये येऊन सेवा करण्याची संधी स्वीकारावी असे आवाहन केले. महेश नांद्रे यांनी संघटनेचे महत्त्व पटवून दिले. उमेश पाटील सरांनी पक्षप्रवेश करणाऱ्या तरुणांना प्रोत्साहित केले. तसेच नाना शेलार यांनी आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थित भिला कोळेकर, हरिभाऊ बोरसे, सोमनाथ विस्पुते, पांडुरंग सोनवणे, मुनीलाल चौरे, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Prashna Chinha News साठी साक्री तालुका प्रतिनिधी राहुल राठोड.
जनशक्ती पक्षामध्ये आज बहुसंख्येने या ठिकाणी पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. जे खरोखर म्हणजे ज्या ज्याला जाणीव आहे प्रहारची, काय प्रहार काय आहे बा, ज्याला माहिती आहे बच्चू कडूंबद्दल, तेच लोक प्रहारमध्ये अटॅच होत आहेत. कारण जेणेकरून आजपर्यंत आपण जर पाहिलं तर आज अनेक पक्षात लोक इकडं तिकडं हे झालेले आहेत, परंतु आज चांगल्या कामासाठी इथं मोजकेच लोक आलेले जरी असतील, परंतु त्यांच्यामध्ये भरपूर मनोबल आहे, गोरगरिबांचं काम करण्याची त्यांच्यामध्ये शक्ती आहे. आणि आज जो या ठिकाणी पक्षप्रवेशाचा कार्यक्रम झाला हा अतिशय उत्कृष्ट आणि चांगल्या पद्धतीने झालेला आहे. कारण आज आम्हाला अपेक्षा नव्हती एवढी लोकसंख्या या ठिकाणी आलेली होती, तरी देखील मी त्यांचा आभार मानतो. जे लोक आलेत त्यांचं स्वागत आहे. आणि अजून आम्हाला अपेक्षा आहे की साक्री तालुक्यात उपोषित वंचित घटकाला न्याय देण्यासाठी इतर लोक देखील आमच्या प्रहारमध्ये येतील, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय प्रहार.
जय प्रहार.
जय प्रहार.
प्रहार. मी महेश भाऊ नांद्रे, राहणार साक्री. आम्ही आज जवळपास दहा पंधरा सर्व लोकांनी इथं प्रहार संघटनेत आज बच्चूभाऊ कडू यांच्या प्रहार संघटनेत प्रवेश केलेला आहे. प्रहार संघटनेशी एक एकजूट होण्याचं कारण असं आहे की या संघटनेला कुठल्याही राजकीय असं काही हे जास्त नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या संघटनेवर ज्या गोरगरिबा घटकावर जो अन्याय होतो, जे दिव्यांग असतील, त्या बाकीच्या ज्या आपल्या शेतकरी वर्ग असतील, या सर्व घटकांना न्याय मिळवण्यासाठी ही संघटना प्रयत्न करत असते. त्याच्यामुळं त्या उद्देशातून आम्ही या प्रहार संघटनेत प्रवेश करत आहोत आज.